सोशल मीडियाच्या आजच्या काळामध्ये नवनवीन कलाकारांना हक्काचं असं व्यासपीठ मिळालंय. एका रात्रीमध्ये स्टार झालेल्या कलाकारांची संख्या सुद्धा तितकीच मोठी आहे. आध्यात्मिक क्षेत्रात देखील असंच काहीसं चित्र आहे. लहान मुलांची अभंग, भक्तिगीतांची आवड सुद्धा आता दिवसागणिक वाढतीये. आपल्या गायनानं अशीच अल्पावधीत स्टार झालेली शिवानी शिंदे हे एक उत्तम उदाहरण म्हणता येईल. माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये आपली गायन सेवा सादर करण्यासाठी आलेल्या शिवानीसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकरांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आत्ता ठाकूरबुवाची समाधी या ठिकाणी आहे. या वारीच्या निमित्तानं अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. त्यातली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वारीमध्ये लहान मुलांपासून अगदी तरुणांचा असलेला सहभाग. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट वारीमध्ये सातत्यानं घडत असते, अनेक जण अनेक कारणांनी व्हायरल होताना आपण बघतो. आपण आत्ता नेटवर्किंगच्या जमान्यामध्ये आहोत, सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये आहोत. यूट्यूब असेल, फेसबुक असेल, इन्स्टा असेल, अशा अनेक सोशल मीडिया साईट्सवरती अनेक निमित्तानं अनेक जणं आपल्या कलेमुळं, आपल्या वेगवेगळ्या गोष्टींमुळं व्हायरल होताना दिसतात. अशीच एक मुलगी व्हायरल झाली जिचं नाव आहे शिवानी शिंदे. एक गवळण तिनं म्हटली आणि या गवळणीनं या मुलीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल केलं. हीच शिवानी शिंदे आज आपल्या भेटीला आलेली आहे आपल्या जय हरी विठ्ठल या कार्यक्रमामध्ये. शिवानी, स्वागत आहे तुझं जय महाराष्ट्रामध्ये. कसं वाटतंय आता एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आहेस?
खूप छान वाटतंय, खूप आनंद होतोय.
कोणती गवळण अशी होती की ज्यामुळं तुला असं वाटतं की या गाण्यामुळे मी व्हायरल झाले किंवा ही लोकांना जास्त आवडली?
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
मग आपण ऐकवायची का ती गवळण आपल्या सगळ्या प्रेक्षकांना?
हो.
चला सुरुवात करा.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते पाणी घेऊन येते. खायला देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला. तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला. कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला. तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला. तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला. कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला.
सोशल मीडियाचा काळ आहे, जसं मी मगाशी उल्लेख केला, आणि या सोशल मीडिया काळाला आपण वेगवेगळ्या पद्धतीनं दूषणं देण्याचे सुद्धा कामं करत असतो. आपण दोष देत असतो की या काळानं अनेक वाईट गोष्टी पुढे आणल्या, पण ह्या ज्या चांगल्या बाजू आहेत त्या पण आपण लोकांना दाखवायला पाहिजेत. शिवानीसारखी एक छोटी मुलगी जिचा आवाज अतिशय उत्तम आहे, तुम्ही आत्ता बघितला, आणि ही दैवी देणगी असते. ही दैवी देणगी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचली ती सोशल मीडियामुळे, हेही आपल्याला विसरून चालणार नाही. धन्यवाद शिवानी, तू आमच्याशी बोललीस आणि एवढे छान गाणं तू सादर केलंस, त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून आभार. धन्यवाद. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी ठाकूरबुवाची समाधी या ठिकाणाहून.